आता नेमका तिथल्या कार्यकर्त्याला माहिती आहे, मलाही पूर्ण माहिती नाही आणि ते माहिती घेऊन असं झालं असेल तर कारवाई होईल किंवा ते आमचं कार्यकर्ता ते कोर्टात जायच्या तयारीत आहे. टाकल्यापेक्षा आखरी उमेदवाराचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं एकतर अर्ज भरायला नाही पाहिजे. पैसे घेऊन जर मागे घेतले असेल तर उघडकीस आल्यावर कारवाई होईल ना. कोर्टात आपण गेलो आहे त्यासाठी. आता नेमका तिथल्या कार्यकर्त्याला माहिती आहे, मलाही पूर्ण माहिती नाही आणि ते माहिती घेऊन असं झालं असेल तर कारवाई होईल किंवा ते आमचं कार्यकर्ता ते कोर्टात जायच्या तयारीत आहे. टाकल्यापेक्षा आखरी उमेदवाराचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं एकतर अर्ज भरायला नाही पाहिजे. पैसे घेऊन जर मागे घेतले असेल तर उघडकीस आल्यावर कारवाई होईल ना. कोर्टात आपण गेलो आहे त्यासाठी.